दोन हजार पंचवीस सुरू होताच या राशींच्या लोकांचे नशीब बदलणार. शुक्राच्या आशीर्वादाने होणार प्रचंड धनलाभ. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्र मीन राशीत प्रवेश करणार आहे. शुक्राच्या या राशी प्रवेश करण्यामुळे काही राशींना अचानक धनलाभ होणार आहे. भौतिक सुख, प्रेम, धन, वैभव आणि समृद्धीचा कारक ग्रह शुक्र आहे. शुक्र त्याच्या काही ठराविक आणि विशेष काळानंतर राशी बदलत असतो. त्याचा परिणाम बारा राशींच्या लोकांच्या जीवनावर पडत असतो. शास्त्रानुसार शुक्र दर सव्वीस दिवसांनी राशी बदल करत असतो. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये शुक्र मीन राशीत प्रवेश करणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी शुक्र मीन राशीत प्रवेश करेल. शुक्राचे हे मीन राशीतील प्रवेशाने प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर काही प्रत्यक्ष तर काही अप्रत्यक्षरित्या प्रभाव पडणार आहे. पण अशा तीन राशी आहेत ज्यांना आर्थिक लाभ यामुळे मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्षात शुक्राचे मीन राशीतील परिवर्तन कोणकोणत्या राशींसाठी फायद्याचे ठरू शकते. मीन रास. शुक्राच्या मीन राशीतील प्रवेशाने मीन राशीच्या लोकांना याचा फायदा होणार आहे. या काळात त्यांना प्रत्येक कार्यात यश मिळेल. अशाने त्यांच्या व्यक्तिमत्वात देखील सुधारणा होईल. तसेच या राशीच्या लोकांची समाजात प्रतिमा सुद्धा सुधारणार आहे. त्यांची इच्छाशक्ती मजबूत होईल. तसेच त्यांच्या जीवनावर याचा सकारात्मक प्रभाव पडेल. यासह त्यांना आयुष्यात नवनवीन व चांगल्या संधी देखील मिळू शकतात. मकर रास. शुक्रगोचर हे मकर राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ सिद्ध होणार आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात त्यांच्या भावा बहिणीकडून आणि परिवाराकडून पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचा एक चांगला काळसुद्धा येणार आहे. त्यांची मेहनत त्यांच्या यशातूनच दिसून येईल. जसे की वरिष्ठ अधिकारी त्यांच्या कामाचे कौतुक करतील. त्यांना या महिन्यात नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. नवीन लोकांशी त्यांचा संपर्क वाढल्यामुळे त्यांना याचा फायदा भविष्यात होणार आहे. काही कारणानिमित्त त्यांना देश परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळणार आहे. बरेच फायदे या वेळेला या राशीच्या लोकांना मिळणार आहेत. वैवाहिक जीवनात देखील प्रगती राहील. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण झाल्या होत्या, त्या आता हळूहळू कमी होणार आहेत.
मिथुन रास. शुक्राचे मिथुन राशीतील गोचर मिथुन राशीच्या लोकांसाठी अत्यंत फलदायी ठरणार आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात खूप प्रसिद्धी मिळू शकते. करिअर आणि नोकरीमध्ये देखील त्यांना याचा फायदा होणार आहे. तसेच थोडा सर्जनशील विचार केला तर त्यांना त्यांच्या करिअरमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. जर या राशीच्या लोकांना परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न असेल तर यावेळेस त्यांचे हे स्वप्न यावर्षी पूर्ण होऊ शकते. त्यांना अनेक वेळा ही संधी यावर्षी मिळणार आहे. एकंदरीत म्हणायचे झाले तर शुक्राचे मीन राशीतील संक्रमण या राशीच्या लोकांसाठी खूपच चांगले असू शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.